आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाने अहिल्यानगर जिल्ह्यातील राजकारण व समाजकारणाला एक मोठा फटका बसलाय. कर्डिले कुटुंबियांच्या दुःखात आम्ही तनपुरे कुटुंब सहभागी आहोत असे मनोगत व्यक्त करत माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी आमदार शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण केली. राहुरीनगर पाथर्डी मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे आज दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी पहाटेच्या दरम्यान हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झालं. गेल्या तीन दशकापासून आमदार शिवाजीराव कर्डिले हे राजकारणात सक्रिय होते. त्यांच्या अकस्मात निधनाने संपूर्ण मतदारसंघात शोककळा पसरली असून अहिल्यानगर जिल्ह्यातील राजकारण व समाजकारणाला एक मोठा फटका बसलाय. आज सकाळी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाची वार्ता मला समजली, त्यावेळी मला काही काळ धक्का बसला होता. या घटनेमुळे कर्डिले कुटुंबावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला. या दुःखातून त्यांना सावरण्याची शक्ती परमेश्वर देव असं मनोगत व्यक्त करून माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी श्रद्धांजली अर्पण केली. दीपक साळवेसह न्यूज फोर्टीन राहुरी.
राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे आमदार श्री शिवाजी कर्डिले यांचं आज पहाटे दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या खरं अशा जाण्यानं त्यांचे कुटुंबीय असतील, त्यांचे नातेवाईक किंवा त्यांचा मानणारा वर्ग असेल, यांना सर्वांना जे दुःख झालं आहे ते मोठं दुःख त्यांच्या अशा अचानक जाण्यानं सर्वांना झालेलं आहे. खूप मोठा तीन दशकाचा राजकीय अनुभव त्यांच्या पाठीशी होता आणि निश्चितपणे एवढ्या मोठ्या राजकीय अनुभव असणाऱ्या माणसाच्या जाण्यानं नगर जिल्ह्याच्या देखील राजकारणाला किंवा समाजकारणाला एक फटका बसलेला आहे. आणि या दुःखाच्या प्रसंगामध्ये आम्ही तनपुरे कुटुंबीय त्यांच्या कर्डिले कुटुंबाच्या दुःखात सहभागी आहोत. त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याचं बळ मिळो अशी परमेश्वराकडे मी प्रार्थना करतो आणि त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.